शेतीच्या परिवर्तनासाठी माणसांमध्ये गुंतवणूक आवश्यक. सत्यमेव जयते फार्मर कप जिल्हास्तरीय कार्यशाळेत डॉक्टर अविनाश पोळ यांचं प्रतिपादन. शेतीत तंत्रज्ञान आणि सामूहिक प्रयत्नांद्वारे ग्रामीण समृद्धी साधण्याचं आवाहन.
ग्रामीण भाग हा शेती व शेतीसंबंधी व्यवसायावर आधारित असल्याने शेतीचा विकास न झाल्यास ग्रामीण समृद्धी साधणे शक्य नाही. उत्पादन खर्च कमी करून उत्पादकता वाढवायची असेल तर केवळ अनुदानिक योजना आणि प्रकल्पाच्या पलीकडे जाऊन माणसामध्ये गुंतवणूक करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांना प्रशिक्षण, ज्ञान आणि मार्गदर्शन देणे हीच खरी बदलाची गुरुकिल्ली आहे, असे मत पाणी फाउंडेशनचे कार्यवाहक डॉक्टर अविनाश पोळ यांनी व्यक्त केले. शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय व पाणी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सत्यमेव जयते फार्मर कप जिल्हास्तरीय कार्यशाळेत ते बोलत होते. कार्यशाळेचे प्रास्ताविक कृषी उपसंचालक नामदेव परीट यांनी केले. त्यांनी सांगितले की पाणी फाउंडेशनच्या सहकार्यातून जिल्ह्यातील शेती विकासाला चालना मिळेल आणि सामूहिक वाटचालीचा नवा मार्ग मोकळा होईल. अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी कार्यशाळेत सांगितले की शेती क्षेत्रात नवीन तंत्रज्ञानाचा वेगाने विकास होत असून कृत्रिम बुद्धिमत्तेच्या ए आयच्या सहाय्याने शेतकऱ्यांना उत्पादन वाढवण्यासाठी प्रोत्साहन दिले जात आहे. सन दोन हजार बावीस पासून पाणी फाउंडेशनने सुरू केलेल्या सत्यमेव जयते फार्मर कप उपक्रमातून संघटन आणि ज्ञानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडवण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. आतापर्यंत पन्नास हजारहून अधिक शेतकऱ्यांवर या उपक्रमाचा परिणाम झाला असून त्यातील निम्म्या संख्या महिला शेतकऱ्यांच्या असल्यामुळे या व्यासपीठातून महिला सशक्तीकरणालाही चालना मिळत आहे. सध्या फार्मर कप महाराष्ट्रातील सेहेचाळीस तालुक्यांमध्ये राबवण्यात येत असून राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात आणि गावात याचा विस्तार करण्याची गरज असल्याचे डॉक्टर पोळ यांनी स्पष्ट केले. यातून शेतीतील संघटन वाढेल आणि ग्रामीण भागात समृद्धीचा पाया अधिक मजबूत होईल, असे ते म्हणाले. या कार्यशाळेस बसवराज म्हास्तोळी, विभागीय कृषी सहसंचालक, उपजिल्हाधिकारी संजय शिंदे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील सहाय्यक कृषी अधिकारी ते तालुका कृषी अधिकारी आणि कृषी विभागातील अधिकारी कर्मचारी या कार्यशाळेला उपस्थित होते. शेवटी जालिंदर पांगरे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.